आपण पाहत आहात national circle news.
नमस्कार, नॅशनल सर्कलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आहे मोर्शी तालुक्यातील खेड येथील शिवारात. खेड म्हणजे खेड ते सायवाडा रोडवर जो forestचा जंगल आहे, आपण त्या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी 2 दिवसापूर्वी अशी एक चर्चा होती की एक बिबट आणि त्याचे 2 पिल्लं दिसून आले म्हणून. त्यामुळं काय झालं की या एरियामध्ये सर्व दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि भीती शेतकऱ्यांना सुद्धा भीती वाटत आहे. आपण ज्यांनी या ठिकाणी पाहिलं त्या प्राण्याला, वन्य प्राण्याला, तो म्हणजे बिबट आहे, आपण त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेऊ त्यांनी काय पाहिलं, कुठं पाहिलं. नमस्ते दादा, आपका नाम बताओ.
अब्दुल यमीन।
तो जैसा आप कहाँ के हो?
खेड़ के।
खेड़ के. आपने क्या देखा यहाँ पे?
यहाँ पे बिबट देखा दो बच्चों के साथ।
कहाँ पे देखा?
गोलू भाऊ के खेत के पास।
कितने बजे देखा?
9:45 बजे रात में।
रात में 9:45 बजे.
हाँ।
2 बच्चे और एक बिबट को देखा.
हाँ।
अच्छा, और डबल किसने देखा और?
और रत्नाकर भाऊ ने देखा।
अच्छा, उन्होंने भी देखा.
हाँ, 5-6 लोगों ने देखे उस दूसरे दिन।
आता येथील स्थानिक शेतकरी सुद्धा सांगत आहे की आम्ही सुद्धा म्हणजे त्यांना नजरेनं पाहिलं म्हणून, आणि त्यांनी लगेच या घटनेची माहिती मोर्शी वनविभागाला मिळाली. वनविभागाला मोर्शी माहिती मिळाल्याबरोबरच त्यांनी लगेच तात्काळ घटनास्थळ गाठून त्या घटनास्थळाचा पंचनामा केला आणि लगेच त्या ठिकाणी सावधानतेचे इशारे वगैरे त्या फलक लावता आपण ते सुद्धा पाहतच आहोत सध्या आपण. आता या ठिकाणी आपण सध्या वनपरिक्षेत्र अधिकारी आहे आणि त्यांनी माहिती मिळाल्याबरोबर लगेच त्यांनी या घटनेची माहिती घेतली, घटनास्थळावर दाखल झाले. आता त्यांच्याकडून नागरिकांना काय सूचना आणि त्याच्याबद्दल काय ते घेणार आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार. सदर परिसरामध्ये बिबटाचं वास्तव्य असल्याबाबत आणि प्रत्यक्ष बिबट पाहणी एक दोन शेतकऱ्यांना दिसला याबाबत आम्हाला माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे सदर क्षेत्रामध्ये एक बिबट आणि दोन बच्चे असल्याचं संबंधित शेतकऱ्यांनी सांगितलं. त्याच्यावर उपाययोजना म्हणून गावामध्ये एक ग्रामसभा घेऊन तसेच लोकांना सर्वांना बिबटचं वास्तव्य असल्यावर काय सतर्कता घ्यावी लागते याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच गावात मुनादी देण्यात आली आणि ज्या परिसरामध्ये बिबटचं वास्तव्य आहे त्या परिसरामध्ये सर्वत्र सावधानतेचे, सावधगिरीता बाळगण्याबाबतचे पोस्टर्स, फलक लावण्यात आले. आणि आपल्यामार्फत सुद्धा हे सांगू इच्छितो की सर्वांनी ज्या परिसरामध्ये बिबटचं वास्तव्य दर्शवत आहे त्या भागामध्ये सतर्कता ठेवावी, रात्रीला एकट्याने जाऊ नये, हातामध्ये टॉर्च, काठी या सर्व सूचनांचे पालन करावे. धन्यवाद.
धन्यवाद.